नमस्कार, Nalini Creation मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मैत्री भजन ग्रुप तुमच्यासाठी घेऊन आले गणपतीसाठी खास असं भजन. भजनाचे बोल आहेत
तुझ्याच साठी आणल्या देवा सोन्याच्या दुर्वा.
ऐकूयात गणपतीचं सुंदर असं भजन.
आ ना आ ना मा आ तुझ्याच साठी आणल्या देवा, तुझ्याच साठी आणल्या देवा सोन्याच्या दुर्वा, आणल्या सोन्याच्या दुर्वा. तुझ्याच साठी आणल्या देवा, तुझ्याच साठी आणल्या देवा सोन्याच्या दुर्वा, आणल्या सोन्याच्या दुर्वा, मोरया सोन्याच्या दुर्वा. आणला पितांबर नेसायाला, आणला पितांबर नेसायाला, मोदक आणले नैवेद्याला, मोदक आणले नैवेद्याला, पुढे ठेविला गोविंद वीणा, पुढे ठेविला गोविंद वीणा, मानुन घ्या देवा, आणल्या सोन्याच्या दुर्वा, मोरया सोन्याच्या दुर्वा. तुझ्या रूपाची त्रैलोक्याला आठवण होते पदोपदाला. तुझ्या रूपाची त्रैलोक्याला आठवण होते पदोपदाला. म्हणून बैसलो अभिषेकाला, म्हणून बैसलो अभिषेकाला. देवा गजानना आणिल्या सोन्याच्या दुर्वा, आणिल्या सोन्याच्या दुर्वा. आवर्तनातील एकवीस ओव्या, आवर्तनातील एकवीस ओव्या, पुढे बैसुनी ऐकून घ्याव्या, पुढे बैसुनी ऐकून घ्याव्या. देवा मथुरेश्वरा आणिल्या सोन्याच्या दुर्वा, मोरया सोन्याच्या दुर्वा. तुझ्याचसाठी आणिल्या देवा, तुझ्याचसाठी आणिल्या देवा सोन्याच्या दुर्वा, आणिल्या सोन्याच्या दुर्वा. मोरया सोन्याच्या दुर्वा. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया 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 मयुरेश्वरा मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 सिद्धेश्वरा मोरया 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 सिद्धेश्वरा मोरया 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 गिरिजात्मजा मोरया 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 गिरिजात्मजा मोरया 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 चिंतामणी मोरया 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 चिंतामणी मोरया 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 वरद विनायक मोरया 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 वरद विनायक मोरया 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 महागणपती मोरया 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 महागणपती मोरया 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 अष्टविनायक मोरया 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 अष्टविनायक मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
कसा वाटला भजनाचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. अजूनही भजनाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान भजनासह. गणपती बाप्पा
मोरया.